भीमयुग बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीनिमित्त वार्षिक बैठक घेण्यात आली. त्यावेळी मंडळाचे संस्थापक नयनभाई गायकवाड व तसेच मंडळाचे आधारस्तंभ महेंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली पार पडली व सर्व पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. उत्सव अध्यक्ष शहाबाज मतवल्ली, उपाध्यक्ष सागर सदाफुले, ऋतिक गायकवाड, सचिव अजय इंगळे, खजिनदार सिद्धांत जगताप, कार्याध्यक्ष चेतन गायकवाड, सेक्रेटरी संघर्ष इंगळे, सहसेक्रेटरी श्रीकांत कांबळे, कुणाल सरवदे, सल्लागार इलाई सय्यद, अमर जाधव, संघटक आदित्य गायकवाड, सहसंघटक अभिनंदन बनसोडे, प्रसिद्धी प्रमुख यशवंत गायकवाड, श्रीपाल थोरात, साहिल गायकवाड, we Ganesh Sakhare, मिरवणूक प्रमुख कुशाल गायकवाड, प्रभव सरवदे, योगेश थोरात, अमित थोरात यांची निवड झाल्याबद्दल यांची निवड झाल्याबद्दल उपस्थितांनी त्यांचे अभिनंदन केले. यावेळी प्रमुख उपस्थिती तौफिक पैलवान शेख, सुशीलभाई सरवदे, अजयभाई कोरबो, पिंटू आप्पा ढावरे, अजित गादेकर, राजाभाऊ गजगे, अजय देवकर, गोटू गायकवाड, सिद्धार्थ ढाले, रविभाऊ थोरात, विश्वदीप बनसोडे, सलीम शेख, श्रीकांत सावंत, प्रशांत सलवदे आदी उपस्थित होते.